आपण केले आहेत. <clears throat> मग राहट्यावाड धरणाची सुप्रमा असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांना मान्यता देण्यात येईल. आपण चिंता करू नका हे सांगण्याकरता मी आलो आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. मागच्या काळामध्ये लाडकी बहीण सारखा आपण निर्णय घेतला. आमचे विरोधक म्हणायचे आता यांना इतकं बहुमत मिळालं, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. पण सगळ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही योजना सुरूच राहील. आमच्या लाडक्या बहिणींना मदत ही मिळतच राहील. त्यासोबत आता आपण महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांकरता मोफत केला. पण आपण तेवढं करून थांबलो नाही. परवा आपण त्याच्यामध्ये एक हजार वेगवेगळ्या आजारांना अजून समाविष्ट केलं. आतापर्यंत तेराशे आजारांकरता आपण पाच लाखापर्यंतचा इलाज करत होतो. आता चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत देणार आहोत. त्याकरता एक पैसा देखील कोणाला लागणार नाही. आणि एवढंच नाही तर त्याच्या पलीकडे सत्तावीस आजार असे आहेत की ज्या आजारामध्ये पाच लाखाच्या वरही आम्ही पैसा देणार आहोत. कारण आम्हाला मोदीजींनी एकच गोष्ट सांगितली आहे, गरिबाच्या आरोग्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही म्हणून गरिबाला इलाज नाही असं होता कामा नये. प्रत्येक गरिबाचा इलाज झाला पाहिजे. आणि म्हणून आज महात्मा फुले जनारोग्य योजनेसारखी योजना आणि या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय, नगरपालिकेचे जे क्षेत्र आहेत या क्षेत्रांमध्येही आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करा. प्रत्येक क्षेत्रामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याकरता माननीय मोदीजींनी आपल्याला पैसे दिलेले आहेत. हे आयुष्यमान आरोग्य मंदिर छोटे मोठे जे आपले आजार आहेत या आजारांकरता त्या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी मोफत औषधीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी उपचारांची व्यवस्था आहे आणि त्यातनं सामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात हा फायदा देण्याचं काम या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, खरं म्हणजे जनता चौक आहे, या ठिकाणी जेव्हा जेव्हा मी आलो त्या त्यावेळी आपला आशीर्वाद मिळालेला आहे. आणि आजही इथली सगळी संख्या पाहिल्यानंतर मला तर असं वाटतंय संपूर्ण शहरच चौकात आलेलं आहे का, इतकी मोठी सभा तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. आता या मोठ्या सभेला आपल्या मोठ्या विजयामध्ये परिवर्तित करा. दोन तारखेला या ठिकाणी कमळाचंच बटन आपल्याला दाबायचं आहे. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे. दोन तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या, पुढच्या पाच वर्षाची जबाबदारी देवाभाऊ घेईल. पुढचे पाच वर्ष तुमच्या पाठीशी हा देवाभाऊ उभा राहील. आणि म्हणून दोन तारखेला कमळाचं बटन दाबून एक दणदणीत विजय या ठिकाणी मिळवा आणि तुमच्या स्वप्नातलं शहादा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी घडवून दाखवू, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. चारही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी सत्कार करावा आदरणीय देवेंद्रजींचा. शहादा, तळोदा, नवापूर, नंदुरबार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शहादा पाटील मकरंद नगीन, तळोदा जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी, नवापूरच्या अभिलाषा पाटील, नंदुरबार अविनाश माळी. आदरणीय बापूसाहेब, माननीय जयकुमारजी, गिरीशजी महाजन, शहराध्यक्ष ज्ञानेश्वरी सर्वांच्या उपस्थितीत सत्कार संपन्न झाला आहे. आदरणीय देवेंद्र यांचे मनपूर्वक आभार. भारत माता की, भारत माता की, देवेंद्रजी आगे.